भारतीय मजदूर संघाची मागणी पूर्ण, 08 व्या वेतन आयोगाच्या स्थापनेचे स्वागत, माननीय पंतप्रधानांचे आभार. अश्विनी वैष्णवजी यांनी आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मंजुरी दिल्याची घोषणा प्रसारमाध्यमांसोबत शेअर केली आहे. यावरून भारत सरकार आणि त्यांच्या नेत्यांची कामगारांप्रती असलेली बांधिलकी दिसून येते. माध्यमांशी संवाद साधताना मंत्र्यांनी वेतन आयोगाची स्थापना आणि वेतन आयोगाच्या शिफारशींची वेळेवर अंमलबजावणी करण्यावरही भर दिला. ही बांधिलकी स्वागतार्ह आहे. आठवा वेतन आयोग स्थापन करण्याची मागणी भारतीय मजदूर संघ अनेक दिवसांपासून करत आहे. आमचे प्रतिनिधी या विषयावर माननीय अर्थमंत्री श्रीमती निर्मला सीतारामन यांच्याशी सतत चर्चा करत होते. अलीकडेच अर्थमंत्रालयासोबत पूर्व अर्थसंकल्पीय सल्लामसलत करताना आठवा वेतन आयोग लवकरात लवकर स्थापन करण्याचा मुद्दाही आम्ही उपस्थित केला होता. भारतीय मजदूर संघ आदरणीय पंतप्रधान, आदरणीय अर्थमंत्री आणि मुख्य आर्थिक सल्लागार यांचे आमची न्याय्य मागणी मान्य करून आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला तातडीने मंजुरी दिल्याबद्दल त्यांचे अभिनंदन करतो आणि संपूर्ण कामगार वर्गाच्या वतीने त्यांचे आभार मानतो. लवकरच हा आयोग गठीत होईल आणि कामगारांना न्याय देणाऱ्या विविध क्षेत्रातील आर्थिक विचारवंतांना आयोगात स्थान मिळेल, अशी माहिती भारतीय मजदूर संघ रवींद्र हिमते यांनी दिली. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
आज सोमवार, आजच्या शुभदिनी भारतीय मजदूर संघ संलग्नित भारतीय रेल्वे मजदूर संघ संलग्नित MRKSची भुसावळ मंडळाची आज इथे नवीन कार्यकारिणी कमिटी नियुक्ती झालेली आहे. देशहितासाठी, राष्ट्रहितासाठी, रेल्वे उद्योगासाठी आणि कामगार हितासाठी ही कमिटी चांगल्या पद्धतीने काम करेल आणि यापूर्वी त्यांनी चांगल्या पद्धतीने काम करत आलेली आहे. कामगारांच्या समस्या आणि प्रशासनाच्या समस्यांचा ताळमेळ ही कमिटी त्या पद्धतीने करेल आणि त्यातून ज्या काय विकासाच्या दृष्टिकोनातून, रेल्वे उद्योगाच्या दृष्टिकोनातून कामगार हिताच्या ज्या काय समस्या आहेत त्या निवारण व्हायला एक प्रकारची मदत होईल. आणि आजची जी कमिटी आहे या कमिटीला चांगल्या शुभेच्छा आम्ही देतो. तसेच येणाऱ्या भविष्यामध्ये इतर ज्या संघटना आहेत त्यांच्या जे काय आहेत त्यांचे जे विचार होते राष्ट्रप्रेमी विचार MRKSमध्ये आहेत, तर MRKS ते विचार राष्ट्रासाठी चांगले पूरक करतील अशी मी आशा बाळगतो. आणि जे जे कामगार आमचे जे भरकटलेले आहेत ते कामगार MRKSमध्ये लवकरच येतील. जे दिशाहीन झालेले कामगार आहेत ते दिशाहीन झालेले कामगार MRKSमध्ये या संघटनेमध्ये लवकरच येतील. आणि जे OPSचा जो विषय आहे तो आम्ही MRKS हा उचलून धरणार आहोत. यापूर्वी आम्ही उचलून धरलेला होता, त्यासाठी जंतर मंतरवरती 5 वेळा आम्ही धरणे दिलेली आहेत आणि MRKSच तो मार्गी लावणार हे त्या कामगारांनी ओळखून घ्यावे. त्यामुळे इतर ठिकाणी न भरकटता या MRKSमध्ये तुम्ही सर्व कामगारांनी यावे आणि OPS जो आहे तो MRKSच भारतीय मजदूर संघ MRKS दिल्याशिवाय राहणार नाही. तसंच इतर ज्या काही समस्या आहेत त्याही निवारण होतील आणि त्याही केल्याशिवाय MRKS स्वस्त बसणार नाही असं आम्ही ठामपणे म्हणतो आणि तुम्हाला आश्वासित करतो की आमचे महामंत्री पण आहेत उमेशजी महाडिक, भारतीय मजदूर संघाचे इतर जे पदाधिकारी आहेत, भारतीय रेल्वे मजदूर संघाचे संघटन आहे ते या संदर्भात कामगारांना दिशा दिल्याशिवाय राहणार नाही आणि दिशा देणार आणि राष्ट्राच्या विकासावरती हे संघटन त्या कामगारासहित वाटचाल करणार असं मी या ठिकाणी नमूद करतो. भारत माता की जय.
काय होणार?
आज दिनांक 20 जानेवारी भुसावळ डिव्हिजनची आज AGM झाली. त्या AGMमध्ये आमचे विकास सोनावणे हे सचिव म्हणून व अरविंद वाजपेयी हे अध्यक्ष म्हणून नियुक्त केले गेले. तर त्यांना सर्वप्रथम बधाई आणि चांगल्या पद्धतीने काम करतील ही मी आशा करतो. कारण की अभी तो ये चिंगारी है, आगे जाके देखिए क्या क्या होने वाला है. ही एक सुरुवात आहे, एक मोठ्या आंदोलनाची एक सुरुवात आहे. आज एवढी लोकं जमलेत, काही दिवसांनी अजून फार मोठं आंदोलन आम्ही उभं करणार आहे. कामगारांच्या सगळ्याच्या सगळ्या समस्या आम्ही सोडवू आणि त्यांना व्यवस्थित आणि चांगलं न्याय देण्याचं काम आज हे MRKS करणार आहे. कारण ह्या दोन्ही रेकग्नाइज युनियन आता संपलेले आहेत. त्यांना फक्त त्यांचं घर, त्यांची प्रतिष्ठा एवढं सांभाळण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. कामगारापर्यंत जायचं काम ते करत नाही आहेत. आता आम्ही संपूर्ण कामगारापर्यंत संपूर्ण डिव्हिजनमध्ये जाणार आहोत आणि कामगारांचं काम करणार आहे. त्यासाठी परत एकदा ह्या संपूर्ण टीमला धन्यवाद. आणि याच्यापुढे मी आश्वासन देतो की यांना आणि या संपूर्ण टीमला कुठल्याही प्रकारची कुठलाही काही प्रॉब्लेम येणार नाही किंवा कुठलीही प्रताडणा होणार नाही याची जबाबदारी ही मी घेतो. आणि यांचं एकदा पुन्हाच अभिनंदन करून भारत माता की जय. धन्यवाद.